आऊसाहेब स्वराज्यजननी जिजाऊ मासाहेबांच्या चरणी प्रथमतः मानाचा मुजरा. जिजाऊ मासाहेब तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ मासाहेब तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. ज्यांच्या पवित्र उदरातून आणि पोटातून स्वराज्याचे देखणे स्वप्न निर्माण झाले त्या राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीचे प्रथमतः दर्शन घेऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या रायगड दर्शन व्हिडिओची आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी Shivaji Andhale प्रथमतः आपले साद सह्याद्रीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. आज आपण दुर्गदुर्गेश्वर रायगडाचे दर्शन अर्थात छत्रपती शिवरायांच्या चरणी लीन होण्यासाठी जाणार आहोत. त्यामुळे संपूर्ण रायगड एक्सप्लोर करणार नाही, अगदी महत्त्वाच्या स्थळांना भेट देऊन जगदीश्वराचे आणि राजांच्या समाधीचे दर्शन घेणार आहे. त्यामुळे हा छोटेखानी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला आत्तापर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आपण आता पाचाड येथील राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीचे दर्शन घेऊन थेट आलेलो आहोत ते रोपवेच्या जवळ. दुपारचे 3 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे आता या क्षणी गडावर चालत जाणे शक्य नाही आहे. त्यामुळे मी आज रोपवेच्या मार्गाने वर जाणार आहे, त्यामुळे रोपवेचा पण फील घेता येईल. Chatrapati शिवराय 750 वर्षाच्या भयानक आणि वेदनादायी मोगली सत्तेला शह देऊन स्वतःचे अर्थात रयतेचे स्वराज्य निर्माण करणारा एक असामान्य कर्तृत्ववान रयतेचा राजा. याच राजाने अनेक संकटांना धीरदत्तपणे सामोरे जात मोगली सत्तेला सुरुंग लावून संपूर्ण सह्याद्रीत विखुरलेलं मावळीबळ एकवटलं आणि 6 जून 1674 साली 32 मनाचं सोनेरी सिंहासन याच रायगडावर सजवलं. ही गोष्ट सामान्य आणि साधी नव्हती. पाच पातशहायांच्या छाताडावर थैमाल घालून शिवराय याच रायगडावर Chatrapati झाले आणि या पृथ्वी तलावरचा एकमेव दैदिप्यमान राज्याभिषेकासारखा सोहळा याच रायगडाने याची देही याची डोळा अनुभवला. असा हा दुर्गदुर्गेश्वर रायगड.
समुद्रसपाटीपासून या रायगडाची उंची 2969 फूट असून त्याची चढण 4 मैल म्हणजे 6.5 किलोमीटरची आहे. रायगडाचा संपूर्ण परिसर हा 100 एकरचा आहे. पूर्वी या किल्ल्याला रायरीचा डोंगर किंवा रायरीचा किल्ला असे म्हणायचे. युरोपियन लोक या किल्ल्याला जिब्राल्टर म्हणून संबोधायचे. तसेच प्राचीन काळी हा नुसताच डोंगर असल्यामुळे या डोंगराला तनस व रासीवटा अशी नावे होती. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या या सर्वांचे स्वरूप लक्षात घेता या डोंगराला नंदादीप असेही नाव पडले. पुढे या किल्ल्याची भौगोलिक रचना पाहिली तर याच्या आजूबाजूला कोणताही डोंगर जवळ नाही. रायरी हा स्वतंत्रपणे उभा आहे. दोन्ही बाजूंना दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या आणि भयंकर असे जंगल, म्हणून शत्रूला हा किल्ला सहजासहजी जिंकता येणार नाही याचा विचार करून छत्रपतींनी हा रायरीचा किल्ला स्वराज्याची नवी राजधानी म्हणून निवडला. त्यापूर्वीच म्हणजे 1656ला गड ताब्यात आल्यानंतर राजांनी या गडाचे नाव raigad असे ठेवले. पुढे 1689ला संभाजीराजांच्या कैदेनंतर हा किल्ला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने जिंकला आणि औरंगजेबाने त्याला इस्लामगड असे नाव दिले. मात्र मराठ्यांची राजधानी म्हणून हा किल्ला शेवटपर्यंत raigad म्हणूनच अजरामर झाला. किल्ल्याच्या मागच्या बाजूने अर्थात रोपवेच्या बाजूने प्रवेश करून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोर हे 6 महाल दिसतात. हा आहे राणीवसा, अर्थात छत्रपती शिवरायांच्या राण्यांचे महाल आहेत. राणीवशाच्या भिंती अजूनही बऱ्यापैकी शाबूत आहेत. त्याच्याच पुढे हा जो चौथरा दिसतो आहे तो आहे राजवाडा. येथे राजवाड्याच्या काही इमारतीबरोबरच पुढे सचिवालयाची जागासुद्धा आहे. अर्थात या ठिकाणावरूनच स्वराज्याचा सर्व गाडा हाकला जायचा. त्याचबरोबर येथे आपल्याला अनेक इमारतींचे तसेच तळघराचे अवशेषसुद्धा पाहायला मिळतात. रायगडाच्या उत्तर बाजूला अर्थात जी मुख्य बाजू आहे त्या बाजूला दोन उंच मनोरे पाहायला मिळतात. हे मनोरे आता भग्न अवस्थेत जरी असले तरी पूर्वी हे मनोरे 5 मजली होते. यामुळे रायगडाच्या सौंदर्यात भर पडलेलीच पाहायला मिळते. हा आहे गंगासागर तलाव. या गंगासागर तलावातूनच रायगडाच्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली जायची. हीच ती जागा. याच ठिकाणी 6 जून 1674 साली राजे Chatrapati झाले. येथेच 32 मानाचे सोनेरी सिंहासन सजले. हीच ती राजसदर. येथेच बाजी येसाजी तान्हाजी सारख्या असंख्य वीरांच्या आठवणीने राजे व्याकुळ झाले. हाच तो राजदरबार. येथूनच मोगली सल्तनत उद्ध्वस्त करण्याची फरमान सुटली. हाच तो रायगडावरचा देखणा राजदरबार. हाच तो रायगडावरचा आत्मा अर्थात सिंहासनाची जागा.
येथे अजून एक वैशिष्ट्य सांगितले जाते. सिंहासनाच्या समोरील जागेत कितीही हळू आवाजात बोलले तरी तो आवाज सिंहासनापर्यंत सहज जातो. अशा पद्धतीने त्या काळी राजदरबाराची रचना केली गेली होती. आज पण त्याचा अनुभव आपण प्रत्यक्षात घेऊ शकतो. त्याचबरोबर हे समोर दिसते आहे ते आहे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार व त्याच्या वरच्या बाजूस नगारखाना. राजांच्या गड आगमनावेळी व विजय उत्सवाच्या वेळी नगारखान्यातून नगारा वाजवला जायचा. आता आपण उभे आहोत होळीच्या माळावरती. 1671 साली रायगडावरून राज्यकारभार सुरू झाला. त्याच वर्षी राजांच्या उपस्थितीत या मोकळ्या जागेत होळी पेटून होळीचा सण साजरा केला गेला, म्हणून पुढे ही जागा होळीचा माळ म्हणून प्रचलित झाली. हे आहे गडाची देवता समजल्या जाणाऱ्या शिरकाई मातेचे मंदिर. होळीच्या माळावरून पुढे जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना भग्न अवस्थेतील मात्र रस्त्याच्या दुतर्फा अगदी सुनियोजित पद्धतीने बांधलेल्या इमारती दिसतात. ही रायगडावरील शिवकालीन सुप्रसिद्ध अशी बाजारपेठ आहे. पेठेंच्या दोन्ही रांगेत मिळून एकूण 44 दुकाने आहेत. दुकानांची रचना पाहिल्यास एक गोष्ट लक्षात येते की दुकानदाराचा कुटुंब कबिला पण येथेच राहत असावा. म्हणजे आजकाल बिल्डरकडून केली जाणारी जाहिरात आगे दुकान पिछे मकान त्या काळीच अंमलात आणली गेली होती. हे आहे रायगडावरचे टकमक टोक. स्वराज्याशी फंदफितुरी करणाऱ्यांचा येथून कडेलोट केला जायचा. असे म्हटले जाते की छत्रपती शिवरायांनी कोणाचाही कडेलोट केला नाही, पण संभाजीराजांनी मात्र कोणालाही सोडले नाही. पुढे एका भक्कम तटबंदीमध्ये एक मंदिर आहे. हेच ते रायगडावरील जगदीश्वराचे मंदिर. मंदिराचा परिसर भव्य आणि विस्तीर्ण आहे. बाजूला काही इमारतीचे अवशेष सुद्धा दिसतात. समोर भव्य असा नंदी आहे, पण त्याची अवस्था पाहून मन व्याकुळ झाल्याशिवाय राहत नाही. खरे तर मंदिरात आपण प्रवेश पाठीमागच्या बाजूने केलेला आहे. हे आहे ते मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला भव्य असा अष्टकोनी चौथरा आहे. त्यावर भव्य अशी मेघडंबरी सुद्धा उभारलेली आहे. हीच आहे स्वराज्याचे निर्माते, रयतेचे राजे, दीनदुबळ्याचा आधार, पीडितांचा वाली, शेतकऱ्यांचा कैवारी, धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. याच रायगडावर वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी राजांनी 3 एप्रिल 1680 साली देह ठेवला. वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराची शपथ घेऊन सुरू झालेला हा झंझावाती प्रवास अखेर रायगडावर थांबला.
सुरुवातीची 15-16 वर्ष सोडली तर 34 वर्षाच्या कारकिर्दीत जग जिंकण्याची ईर्ष्या ठेवणारा महत्वाकांक्षी राजा पुन्हा इहलोकी होणी नाही. या राजानं संपूर्ण आयुष्यभर फक्त माणसं जमवली आणि कमवली आणि सांभाळली सुद्धा. त्यापैकीच एक रायगडाचे बांधकाम करणारा शिवकालीन वास्तुरचनाकार हिरोजी इंदुलकर. raigad बांधून पूर्ण झाल्यानंतर राजाने हिरोजींना विचारलं, हिरोजी, गड पाहून आज आम्ही बहुत खुश आहोत. आज तुम्हाला जे काय मागायचं ते मागा. धन, दौलत, हत्ती, घोडे, सोने, नाणे, वतन, जहागिरी, जे काय मागायचं ते मागा. इतक्या वेळ शांत असलेल्या हिरोजीने स्वतःला सावरत म्हटलं, राज, यापैकी काहीच नको मला. द्यायचं असेल तर तुमच्या चरणाची धूळ द्या. राजे, तुम्ही ज्या जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी जाता त्या मंदिराच्या पायरीला माझ्या नावाचा एक दगड बसवण्याची अनुमती द्या राज. जेव्हा जेव्हा तुम्ही या जगदीश्वराच्या मंदिरात याल तेव्हा तेव्हा या सेवकाच्या मस्तकावर तुमच्या चरणाची धूळ पडेल. बस राज, यापेक्षा अजून काही नग मला. अशा या असामान्य कर्तृत्ववान रयतेच्या राजाला आणि स्वामिनिष्ठ सेवकाला सात सह्याद्रीच्या वतीने मानाचा मुजरा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.